श्री सिद्धिविनायक मानव कल्याण मिशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज यांच्या संकल्पनेतून त्र्यंबकेश्वर परिसरास स्वसंवेद साधनापीठ उभारण्यात येणार असून या साधनापीठाचा भूमिपूजन सोहळा शनिवार 2 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. राज्याच्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय षडदर्शन आनंद आखाडाचे अध्यक्ष स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज अध्यक्षस्थानी होते. यावेळी आमदार सीमा हिरे, अन्नपूर्णा पीठाधीश्वर महामंडलेश्वर स्वामी विश्वेश्वरानंदगिरी महाराज, श्रीराम भक्ती शक्तिपीठाचे महामंडलेश्वर सोमेश्वर आनंद सरस्वती महाराज आदी उपस्थित होते. अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी त्या साधनापीठाच्या कार्याविषयी माहिती दिली आहे. निलगिरी व ब्रह्मगिरी अर्थात शिवशक्तीचं दर्शन या पीठातून होतं. वर्षभरात या पीठाचं काम पूर्ण करण्याचा मानस असून सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. या पीठात किमान 3 दिवस मौन ठेवत या भूमीच्या सकारात्मक ऊर्जेची अनुभूती घेता येणार आहे, अशी माहिती डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज यांनी यावेळी दिली आहे. सदर कार्यक्रमात महामंडलेश्वर रघुनाथजी महाराज, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर, हरिभक्त परायण जयंत महाराज गोसावी, हरिभक्त परायण माधवदास राठी महाराज, पंडित सत्यप्रिय शुक्ल, साधू महाव्रत स्वामी, साधू दिव्यनयन स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन विद्या वाचस्पती डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज व भक्त परिवाराकडून करण्यात आलं होतं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
संवेद्या साधनापीठाचं आज भूमिपूजन झालेलं आहे. गुट्टे महाराजांचं जन्मस्थान परळी आहे आणि कर्मस्थान त्र्यंबकेश्वर आणि नाशिक आहे. त्यांचा आग्रहानुसार आणि त्यांनी सांगितलं की ताई, तुमच्या हस्ते श्रावणाच्या अमुक अमुक दिवशी उद्घाटन भूमिपूजन करायचं आहे. मी इथे आलेली आहे आणि त्यांचा संकल्प जो आहे तो इथे मौनातून अध्यात्माकडे जाण्याचा आहे आणि खूप सुंदर संकल्प आहे. मी त्यांना शुभेच्छा देते.
गुट्टे महाराजांच्या या सगळ्या प्रयत्नाने महाराजांचं कौतुक आपला आमचा संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र करतो. या कौतुकाने आज महाराजांच्या म्हणजे गुट्टे महाराजांच्या वतीने आज या त्र्यंबकेश्वरमध्ये इतकं सुंदर जी आखणी या ठिकाणी झाली, या आखणीमध्ये साधनापीठ या ठिकाणी त्यांनी तयार करण्याचं कार्य सुरू केलं. मी पहिल्यांदा गुट्टे महाराजांना या ठिकाणी मी त्यांच्या चरणी नमस्कार करतो. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आज या उद्घाटनासाठी आदरणीय पंकजाताई मुंडे, माननीय मंत्रालय त्या मंत्री आहात, त्यांच्या हस्ते आणि अनेक महाराजांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं. आमच्यासारखे सर्व या ठिकाणी आम्ही त्यांचे कार्यकर्ते, प्रेक्षक म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित होतो आणि ही सगळी गोष्ट आम्हाला खूप आनंद वाटला. आणि गुट्टे महाराजांनी जे कार्य केलं आणि सगळ्यांना सांगितलं, विनंती केली तर 3 दिवस तरी सगळे लोक येतील त्यांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी. सर्वजण एकमेकांना सहकार्य केल्याशिवाय राहणार नाहीत आणि सहकार्य करण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी आलेले सुद्धा आहेत आणि अतिशय सुंदर असे साधना पीठ या ठिकाणी तयार करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी सुरू केले आहे. आणि ती जे क्षेत्र आहे ते क्षेत्र 10 गुंठे ना, 10 गुंठे क्षेत्र आहे. त्या 10 गुंठेमध्ये साधना पीठ इतके मोठ्या प्रमाणात तयार होते आणि अख्खा महाराष्ट्र त्याचा पूर्णपणे काय सन्मान साधना पीठाचा त्या ठिकाणी आनंद घेतील आणि आपलं स्वतःचं कार्य, स्वतःचा व्यायाम असेल, ते स्वतःचं कर्तृत्व असेल, ते करण्याचा प्रयत्न करतील. मी या ठिकाणी पुन्हा एकदा गुट्टे महाराजांचा मी या ठिकाणी पुन्हा म्हणजे खूप अभिनंदन करतो आणि त्यांचा मी पुन्हा नमस्कार करतो. धन्यवाद.
आपण सर्वांनी सर्व सगळ्यांनी आपापलं जे काही काम करताय ते करत आहेत असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि माझा एवढंच इथे योग होता की या सगळ्यांना आदेश द्यावा की तुमचं कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी थोडासा हात जुने करून चांगलं हे पूर्ण करावं आणि मग कधी यायचा योग तर येईलच. तिथे साधना करण्यासाठी माझाच प्लॅन आहे. तुम्हाला सगळ्यांना चॅलेंज द्यायचा, पुन्हा भविष्यामध्ये मी तर आश्रम कुठेतरी काढून जाणार आहे. मला एकाने विचारलं, तुम्हाला राजकारणात आलो असं वाटतं का कधी? का आलो? म्हणजे रोज वाटतं, प्रत्येक क्षणाला वाटतं. आणि ज्याला वाटतं मी राजकारणात का आलो प्रत्येक क्षणाला, तोच राजकारणात चांगलं काम करू शकतो. कारण त्याला माहिती आहे का आलो, त्याला माहिती मला काहीतरी बनवायचंय, मला काहीतरी मिळवायचंय, त्याला माहिती आहे त्याला का आलो, तो तेच करत बसतो. तर ज्याला कळत नाही मी का आलो, तो शोध घेतो की मी राजकारणात का आलो आणि मग त्याच्यातून तो चांगला काम उभं करतो. माझं भाग्य आहे त्र्यंबकेश्वराच्या पवित्र भूमीत जिथे एवढी चांगली ऊर्जा आहे तिथे मी बोलते. मी अंधश्रद्धाळू नाही बरं का, मंदिर गेलं वगैरे असलं काही मी म्हणत नाही, पण मी अध्यात्माला मानते, मी श्रद्धेला मानते. महान देवाच्या या पवित्र भूमीमध्ये मी सांगते की जीवनामध्ये लोकांचं चांगलंच आपल्याकडून व्हावं हा माझा प्रयत्न आहे. आणि माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं भाग्य की मला गोपीनाथ मुंडे साहेबांच्या मातृज्ञा मुंडेच्या पोटी जन्म मिळाला. तुम्हाला हे भाग्य म्हणून देवानेच पाठवलं ना, कशामुळे असं भाग्य दिलं असेल, काहीतरी कारण असेल. कशामुळे मला राजकारणात साहेबांनी अचानक कळलं, काहीतरी कारण असेल. कशामुळे साहेब असे अचानक गेले, जसं कापूर जातो म्हणून तसे, काहीतरी कारण असेल. कशामुळे आम्ही राहिलो, काहीतरी कारण असेल. कशामुळे देवाने पूर्ण पाताळात घातलं आणि पुन्हा आणून आसमानात ठेवलं, काहीतरी कारण असेल.
प्रत्येक गोष्टीसाठी काय कारण असेल? जीवनामध्ये जे मिळालं ते चवीने खायचं. का शिळी भाकरी मिळाली चवीने खा, तूप मिळालं चवीने खा, पण खाणारच नाही, खाणी तर तुपाशी नाही तर उपाशी, असं बरोबर नाही. जीवनामध्ये मी माझ्या अनुभव सांगते, मला पण आयुष्यामध्ये खूप संघर्ष झाला, अनेक प्रतारणा भोगाव्या लागल्या, ज्यांना मी खूप सांभाळलं जीवाच्या पार, त्यांनी सुद्धा सत्ता बदलली की स्वतःचा भाव बदलला, पण तरीही माझा त्यांच्याविषयीचा भाव नाही बदलला. कारण मी त्यांना म्हणलं हे माणसं नॉर्मल नॉर्मल माणसं लाभाच्या साठी जात असतात, त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये कुठलाही राग नाही. पण जो सामान्य माणसाला त्रास देतो, पंकजा मुंडेला वेठीस धरायचं म्हणून सामान्य माणसाला वेठीला धरतो, त्याला मी कधीच क्षमा करणार नाही आणि त्या माणसाला कधीच मदत करू शकत नाही. हा, तुम्ही माझ्याशी लढा, लढण्याच्या माझा ताकद आहे, पण गरिबाशी लढू नका, असा माझा नेहमी भाव असतो. म्हणून मी त्र्यंबकेश्वराच्या पावनभूमीत एवढंच सांगेन की मुंडे साहेबांच्या पोटी जन्म घेतला, माझ्या शेवटच्या श्वासेपर्यंत मुंडे साहेबांची मान खाली नाही जाणार वर स्वर्गात, असंच काम ईश्वरा माझ्याकडून होईल. आणि मुंडे साहेबांची जाऊ द्या, तुमची पण मान खाली नाही घेतलाय साहेब, पण मुक्त झाले, तुमची पण मान काही काही एखादं काम नाही केलं पण बाबा ताईचं नाव घेतलं तर बरं वाटतं, घरात बायको आदर देते, आई कौतुकाने बघते. आणि तुमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या आई येऊन असं मला मला गावावर हात बीत फिरवतात ना, हा हा, त्याच्यासारखा कुठला दागिनाच नाही. खूप फार फार धन्य वाटतं मला. असं प्रेम आपण मिळवा तुळशीराम गुरुजी गुट्टे महाराज, असं मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्व संत महंतांच्या चरणी प्रार्थना करते. सिंहस्थात आहेच आहे मी, मी इथेच असणार आहे, मला लाभच आहे. आता मी येणारच आहे, महाकुंभलाही जाऊन आले, डुबकी मारून आले, तिथेही असणार आहे, आपल्या सर्वांची सेवा करणार आहे. पर्यावरणाचा ऱ्हास न होऊ देता आपण सिंहस्थ करावा, कुंभमेळा करावा अशी अपेक्षा आहे. एवढंच आपल्या सगळ्यांसमोर बोलते. आणि आता मला कशाचाही आग्रह करू नका, कृपा करून कोणी फोटो काढू नका. मला पुढच्या कार्यक्रमाला खूप उशीर झाला, मला पर्यावरणाचीच बैठक आहे, सिंहस्थाच्या संदर्भातल्या STPची वगैरे बैठक, जे काम मला दिले ते करू द्या ना, तर त्याच्यासाठी मला जाऊ द्या, एवढीच माझी विनंती. मी आता काही आपल्या सर्वांची रजा घेते आणि माझ्या वाणीला विराम देते. हर हर.
यानंतर पसायदाना.
तीच अगदी राजा हरिश्चंद्रापासून, राजा रामापासून ऋषीमुनी आणि राजा यांचे एक वेगळा संगम आपण पाहायला मिळाला. आता राजाही कसे राहिले नाही आणि बहुतांश काही लोकांमुळे उगीच आध्यात्मिक क्षेत्र सुद्धा बदनाम होतं काही 2, 3, 4 अनुभवांनी. त्यामुळे हे अजून एक चांगलं उदाहरण म्हणून द्यायची संधी आपल्याकडे आहे. इथे खरंच खूप ऊर्जा आहे, सायन्स आहे. एकदा सन्माननीय परमपूजनीय मोहनजी भागवत यांच्याबरोबर माझा कार्यक्रम आणि मी त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ते प्रमुख वक्ते. मला एवढी लाज वाटत होती, एवढ्या महान व्यक्तीसमोर मी कशी अध्यक्ष. आणि कार्यक्रम होता दिल्लीला आणि विषय होता अध्यात्म आणि विज्ञान.
आणि विज्ञान आणि अध्यात्माची सांगड हीच महत्वाची आहे. कोणी सांगितलं की अध्यात्म मागासलेलं आहे? आपल्या पुराणामध्ये विमानांचा वापर आहे, आपल्या पुराणामध्ये अस्त्रांचा वापर आहे. आज आपण जे फॉर्म्युला म्हणतो, पाण्याचा फॉर्म्युला आहे का H2 आहे, तसं आपले सगळे बीज मंत्र हे फॉर्म्युले आहेत ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी. ह्या ऊर्जा आहेत. आणि आपल्या डोक्या त्यावेळी सूर्याचं अंतर किती, चंद्राचं अंतर किती, कोणतेही कॅलेंडर, कोणतेही गुगलचा मॅप नसताना, कुठलेही सॅटेलाइट नसताना महिन्याचे प्रत्येक अगदी पंचांग लिहून ठेवलं आहे. किती मोठं सायन्स आपल्याकडे होतं. हे सायन्सच आहे. आणि सायन्स आणि अध्यात्म ह्याची सांगड म्हणजे ती त्राटक आहे जे आपण उद्देश करता. मला तुम्ही बोलवलं तर मी ते एवढं लवकर येणार नाही त्याच्याकडे, कारण ते त्राटकची ह्या पब्लिकमध्ये मागे येईल तिथे आणि तुमचे त्राटकचं सगळं गोंधळ होऊन जाईल. मी खूप माझ्या माझ्या परीने मनशुद्धी, अध्यात्म, मेडिटेशन करते आणि तुमच्या तिथे आलेला माणूस स्वच्छ मनाने जावा एवढीच मी त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना करते. आमच्या मराठवाड्याच्या गरीब लोकांचा अनुभव आपल्या समोर असल्यामुळे तुम्ही श्रीमंत माणसं, व्यापारी आहेत, कांदे आहेत, सगळे कॉन्ट्रॅक्टर इकडेच आहेत नाशिकमध्ये, अख्ख्या राज्याचे खूप पैसे तुमच्याकडे. तर तुम्ही चांगल्या गोष्टीला देऊन टाकायचं. बघा, दान असं केलं पाहिजे, ते दिलं की विसरून गेलं पाहिजे आणि दान असं नाही केलं पाहिजे, छाती ठोक सांगितलं पाहिजे. मुंडे साहेबांनी कोणाला, कोणत्या वेळेला, कोणत्या कोणाला काय मदत केली हे आता ते त्यांनाच माहिती आणि ते लोक विसरून नाही गेले त्यांच्यानंतर. त्यांना वाटलं मला माहित नाही पण मी बोलत नाही का, तर मग काय फायदा ईश्वराची साधना करायची? दान करायचं आणि छाती ठोक सांगायचं मी एवढं केलं, मी तेवढं केलं. दान करा, पैसा जास्त वाढत असतो. चांगलं काम केलं तर चांगला आशीर्वाद मिळत असतो. तुम्ही पण महाराज, मी तुम्हाला काही उपदेश देऊ शकत नाही, ती भूमिका नाही, मी एक सामान्य माणूस आहे. तुम्ही लोक संत आहात, पण तुम्ही सुद्धा त्याच्यातून असं नाव करा की खूप छान लोकांना वाटलं पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे एखादी गोष्ट. कारण बघा, शिर्डीचे साईबाबा कुठून आले माहित नाही आणि एका ठिकाणी बसले आणि अजूनही त्यांचं मंदिर आहे, त्यांनी बांधलं का स्वतःचं मंदिर? का स्वामी समर्थांनी काय आता एक दिसतो स्वामी समर्थांचा मठ, ते काय स्वामी समर्थांनी मंदिरामध्ये गेल्यानंतर माझे मठ बांधला, मंदिर बांधला. त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे केलं ते करून ते त्यांचा अवतार संपवून किंवा ते त्यांच्या त्यांच्या जीवनाच्या पुढच्या याच्यासाठी गेले. लोकांनी ते विचार पुढे चालवले. त्यामुळे जर विचार पुढे चालवायचे आहेत, लोकांचा सन्मान मिळवायचा असेल तर आपलं कामच बोललं पाहिजे, आपला दाम बोललं नाही पाहिजे. आपली राजकीय किंवा सामाजिक प्रतिष्ठेपेक्षा आपलं काम महत्वाचं आहे, ते बोललं पाहिजे. आणि हे विचार मी नुसते गप्पा मारत नाही, मी स्वतः ते स्वतःच्या जीवनात जगते. लोकांसमोर ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण असं केलं नाही पाहिजे. आपणही स्वतः याच तत्वावर चाललं पाहिजे. तत्वावर चालणाऱ्या लोकांना नेहमी समाजाने हिणवलंय. आपण ज्ञानेश्वर माऊलींचा उल्लेख केला, काय ज्ञानेश्वर माऊलींना समाजाने त्रास नाही दिला बरं? शेवटी त्यांना किती गोष्टींना सामोरं जावं लागलं. तर चांगदेव महाराज आज जर आले वाघावर बसून तर रामदेव माऊलींनी तर भिंत चालवली आणि रेड्याच्या तोंडून त्यांनी वेद बोलवली आणि त्या रेवेश्वराचं मंदिर जुन्नरमध्ये आहे आणि तिथे मी त्याला तीर्थक्षेत्र विकासातून त्याचा हे केला, म्हणजे जीर्णोद्धार केला. आणि मी त्र्यंबकेश्वरला मागच्या वेळी आले तर त्या रेवेश्वराच्या लोकांनी ते डोक्यावर घेऊन आले होते. त्यांनी माझी ओळख झाली, काही तुमच्यामुळे आमचं रेवेश्वराचा उद्धार झाला. कधी कुठल्या हातून काय घडेल सांगता येत नाही, पण ज्ञानेश्वर माऊलींना त्रास झाला, सगळ्या संतांना त्रास झाला, संत एकनाथ महाराजांना त्रास झाला, स्वतः रामाला त्रास झाला, स्वतः कृष्णाला त्रास झाला, स्वतः रामाला वनवास भोगायला लागला, कृष्णाला तर रणछोडदास म्हणणे, छबिला म्हणणे, काय म्हणणे, तरीही आपल्याला कर्तव्य पथावर चालत राहावं लागतं. चार लोक ज्यांचं असमाधान झालंय ते आताच्या काळात फेसबुक पोस्ट लिहितात, त्याच्या घरीच गेलो नाही, त्याचा सत्कार स्वीकारला नाही, लिहित राहतात काहीतरी. मग कोणीतरी लाभ देतो त्यांच्याकडे जातात, पण हे लोक क्षणभंगूर बुडबुड्यासारखे संपून जातात. जो खरंच
मोक्षानाम सुरभि गौतम प्रिय. आज आपण सर्व गोदावरीच्या उगमस्थानी, जी गोदावरी त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरीवर निघून संपूर्ण महाराष्ट्र मराठवाड्याला सुजलाम सुफलाम करत जाते आणि आंध्र प्रदेशामध्ये जाऊन ती राजमंड्री ते समुद्रात समाहित होते, अशा पवित्र गोदावरीच्या उगमस्थानी व राजाधिराज महाराज त्र्यंबकेश्वर भगवानच्या पवित्र ज्योतिर्लिंगाच्या स्थानी व महाराष्ट्राचं दैवत श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या गुरु श्री संत विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी त्र्यंबकेश्वर या पावन क्षेत्रामध्ये आज वारकरी संप्रदायाचे एक ज्येष्ठ साहित्यिकार आणि एक जे अभ्यासक, संत साहित्याचे गाढे अभ्यासक श्री तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या आश्रमाच्या स्वस्वयज्ञ आश्रमाच्या भूमिपूजनानिमित्त महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन व पर्यटन मंत्री माननीय श्री पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते या प्रसंगावरती अनेक साधू महंत इथे उपस्थित आहेत. त्यापैकी स्वामी महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती, महामंडलेश्वर रघुनाथ बाप्पा फरसीवाले, संत निवृत्ती महाराजांचे पुजारी श्री जयंत महाराज गोसावी, त्र्यंबकेश्वर मंदिराचे विश्वस्त श्री सत्यप्रिय शुक्ल आणि दिव्यानंदजी महाराज, आमचे माधवदास राठीजी महाराज, अनेक संत आणि काही आपल्याला वेळ झाल्यामुळे तीन चार मोठी मोठी संत मंडळी निघून गेली आहे. ठीक आहे, हरकत नाही, आम्ही तुमची वाट पाहत बसलेला आहे. आता तुमचंही आहे, नाही तर आम्ही लोक मुख्यमंत्री प्रधानमंत्री जरी असले तरी त्यांना आम्ही सोडत नाही की आम्ही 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 योगीला सुद्धा मी बोललो होतो का हो, तुमच्या दर्शनासाठी आम्हाला इतका वेळ थांबा लागलं, इतक्या वेळ एखाद्या वेळेस आम्हाला भगवानाचं दर्शन झालं असेल. ठीक आहे, असं राजकीय लोकांच्या हस्ते होतं. असं तुमच्यावर आमचंही प्रेम आहे, कारण एक दिवस तुम्ही ह्या महाराष्ट्र राज्याच्या महिला मुख्यमंत्री म्हणून निश्चित तुम्ही विराजमान व्हाल. या तुम्हाला त्र्यंबकेश्वराचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी मागे राहील.
आजच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकरानंद सरस्वती महाराज, सर्वच व्यासपीठावरती असलेले त्र्यंबकेश्वर नाशिक येथील विविध महंत पीठाचे मठाधिपती, आज विद्यावाचस्पती डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या संकल्पनेतनं त्र्यंबकेश्वर या तपोभूमीमध्ये ज्या साधनापीठाचं भूमिपूजन होतंय त्या भूमिपूजनासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग ब्रह्मगिरी नीलगिरी शिवशक्तीच्या संगमावरती त्र्यंबकेश्वरच्या या तपोभूमीमध्ये या साधनापीठाची निर्मिती करताना डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या अखंड साधनेतनं हा प्रकल्प ते साकारू इच्छितात. खरं म्हटलं तर महाराजांना हा प्रकल्प करताना भारतभूमीमध्ये ज्या पद्धतीने धर्माचा प्रसार प्रचार, धर्माची दिशा, खास करून त्याचे पूर्णपणे केंद्र असलेलं त्र्यंबकेश्वर आणि त्र्यंबकेश्वर या भूमीमध्ये असलेली ऊर्जा आणि त्या ऊर्जेचा स्रोत कुठेतरी दीनदुबळ्या जनतेला एक दिशा देण्याचं काम करण्याकरता कुठेतरी सर्वच दिशाहीन झाल्यानंतर आपला पुढचा प्रवास कसा व्हावा या मार्गात खरं म्हटलं तर आपण देवाच्या द्वारी येतो, देवाचं दर्शन करतो, स्वामी महंतांचं दर्शन करतो आणि दर्शन केल्यानंतर सर्व भक्तगणांच्या मनामध्ये एक आस राहते की कुठेतरी या दरवाजात आल्यानंतर मला कुठेही न्याय मिळालेला नाही, पण माझा पुढचा जो प्रवास आहे, मला पुढचा जो मोक्ष आहे तो नक्कीच या द्वारी आल्यावर मला मिळेल, म्हणून ही जागा स्वामींनी निवडली. त्र्यंबकेश्वर बद्दल मी इथं सांगणं उचित होणार नाही.
पण एक असलेलं ज्योतिर्लिंग, शिवशक्तीचं पीठ, खास करून निवृत्तीनाथ महाराजांनी घेतलेली ते समाधी, पूर्ण नाथ परिवाराची असलेली परंपरा आणि नाथ परंपरेला खरं म्हणलं तर वारकरी संप्रदायाचा फार मोठा वारसा आणि त्याच वारसातले असलेले आपले डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे महाराज, त्यांनी स्वतः पुणे विद्यापीठाची संत मुक्ताईवरती त्यांची PhD त्यांनी केलेली आहे. एक अखंड वारकरी संप्रदायाचा अभ्यास त्यांनी केला. मुक्ताई झाला प्रकाश. खरं म्हणतं ज्ञानोबा माऊलींची सुद्धा गुरु झालेली मुक्ताई, मुक्ताईच्या ताटीच्या अभंगामध्ये दाखवतो, ज्ञानेश्वरांना त्यांनी उपदेश दिला का माऊली तुम्हाला नाराज होता येणार नाहीये, तुम्हाला राग भरता येणार नाहीये, तुम्हाला रुसवा घेता येणार नाहीये, कारण तुम्हाला देवाने तुमची निर्मिती ही जगाला मार्ग दाखवण्याकरता केलेली आहे. त्यामुळे तुम्ही ताटी बंद करून बसू नका आणि तुम्ही बाहेर आहे आणि जगाला एक उपदेश देण्याचं काम करा. त्यांचे गुरु झाले निवृत्तीनाथ महाराज आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या आदेशामुळे ज्ञानोबा माऊलींनी आपल्या भगवद्गीतेचं रूपांतर हे मराठीमध्ये पसायदानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर ठेवलं. आणि आज तोच ग्रंथ, तीच परंपरा घेऊन महाराज हा प्रवास करत आहे.
आहोत. कपीतजम्बूफलचारुभक्षणम उमासुतं शोकविनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. सर्व संत महानुभावांची पहिल्यांदा मी माफी मागतो, क्षमा मागतो, कारण की त्र्यंबकेश्वरच्या ज्योतिर्लिंगामध्ये गेल्यानंतर त्र्यंबकेश्वरची जी ऊर्जा, तिथून आईंची पूजा, कार्यक्रम आपला वेळेवर सुरू होणार होता, परंतु त्र्यंबकेश्वर भगवंताची पूजा आणि ते सगळे नियोजन कार्यक्रम, त्यामुळे मी सर्वांना पहिल्यांदा संतांची माफी मागतो. ते निघून गेले त्यांच्याही मागतो आणि जे थांबले, खरंच आता आमचे स्वामी शंकराम बाबांनी सांगितलं की मुख्यमंत्री असले तरी आम्ही कुणाची वाट बघत नाही, परंतु काही आपलं भाग्य आहे की सर्व संतांचं आपल्याला इथे दर्शन झालं. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, षडदर्शन आनंद आखाड्याचे अध्यक्ष, त्यानंतर दुसरे स्वामी सोमेश्वरानंद चैतन्य महाराज महामंडलेश्वर, त्यानंतर आपले रघुनाथ बाप्पा, आपण सर्व त्यांना जाणतात हर्षवाले बाबा म्हणून, महामंडलेश्वर रघुनाथाजी महाराज, त्यानंतर आमच्या संत निवृत्तीनाथ मंदिराचे पुजारी हरिभक्तपरायण जैन महाराज गोसावी पुजारी आणि विश्वस्त, त्यानंतर जे त्र्यंबकेश्वर भगवान ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचे मुख्य पुजारी पंडित सत्यप्रिय शुक्लाजी, त्यानंतर वारकरी संप्रदायाचे व संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे विश्वस्त हरिभक्तपरायण जैन महाराज गोसावी, अन्नपूर्णा पीठाधीश्वराचे स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि सर्वच संत महात्मे, महाराष्ट्राच्या लोकनेत्या नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्या आज हस्ते आपल्या स्वसंवेद्या साधनापीठ या साधनापीठाचं भूमिपूजन ताईंच्या हस्ते पार पडलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपण ताईंचे खूप खूप आभार मानू. बरीच राजकीय मंडळी, प्रत्येक क्षेत्रातली मंडळी इथे उपस्थित आहे. मी वेळेअभावी कुणाचाही नामोल्लेख करणार नाही, कारण की सर्वच आपण परिचित आहात. परळीवरून सुद्धा काही मंडळी आले, पुण्याहून आलेले आहेत, जळगाववरून आले आहेत, अशी काही भक्त मंडळी आहेत, मुंबईहून काही आलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ताईंचा एक वेगळा ठसा, मुंडे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काही काम करत आहेत. बाप से बेटी सवई, कारण की ज्यावेळेस मी 2013 मध्ये मुंडे साहेबांकडे भेटायला गेलो त्यावेळेस आमच्या ट्रस्टीचे काही आता इथे उपलब्ध म्हणजे काही उपस्थित कार्यकर्ते आहेत. मुंडे साहेबांच्या ऑफिसला कोणीही नव्हतं, पण मी नाशिकवरून जेव्हा फोन केला त्यावेळेस मुंडे साहेब म्हणाले, महाराज ऑफिसला कोणी नाहीये, परंतु तुम्ही येणार असाल तर मी येईल. आणि तोच वारसा ताई खंबीरपणे चालवत आहे. ताई संघर्ष तर आपल्या पाचवीलाच बोललेला आहे का मुंडे साहेबांच्या कारण आम्ही चौथीला होतो तेव्हा मुंडे साहेबांचा प्रचार, नंदनला गाडी आली, आता सावरगावची काही मंडळी इथे उपलब्ध आहे, त्यांना विचारा की आमचे तिथे काका आहेत तिथे, त्यांच्या पाठीमागे साहेबांची गाडी, त्यावेळेस ती कमांडर गाडी असायची, त्याच्यावर असले की साहेब आम्ही लहान लहान होतो चौथीला तेव्हा साहेबांचा प्रचार करायचे. आता काय करतो प्रचार आम्हाला, पण गुलाल लावला की नाचायचो आम्ही. हा विषय आहे. आणि महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर जे ज्योतिर्लिंग आहे ते फार सायंटिफिक युक्त आहे, कारण डॉक्टर आर्यन शुक्ल ज्यांनी 5 PhD केले बाप्पा, त्या शुक्ल सरांनी सांगितलं होतं सीमाताई की या राष्ट्रावर जेव्हा आपत्ती येते त्यावेळेस आजही इथे पुजारी उपलब्ध म्हणजे उपस्थित आहेत पुजारीजी, त्यावेळेस आर्यन शुक्लाने आम्हाला सांगितलं होतं की राष्ट्रावर जेव्हा आपत्ती येते तेव्हा आजही त्या ब्रह्मा विष्णू महेश ते छोटे छोटे